शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ मित्रांनो. या सगळ्यांना चहा घ्यायला. हे बघा, अनुष्काने इकडे चहा टाकलेला आहे मित्रांनो. तिकडे कुठं वर चाललीस?
पडदावधी करायली ना.
गेटवे ऑफ इंडिया आपला गेट वर करते का?
अहो, हे पावसामुळे अहो, पडायला लागला ना तो खाली, पावसामुळे लावलेले, नाही तर लावायची गरज सुद्धा नाही त्याला.
बस बस, राहू दे, राहू दे, राहू दे ना, तसंच राहू दे ना. बसला नाही व्यवस्थित.
ते
आज आमच्या मॅडम आज घरीच आहेत बरं का मित्रांनो, आज कुठे गेल्या नाही. नसता रोज काही ना काही चालू असते, तर कुठेतरी जा, खरेदी कर, हे कर. लय कदर आला होता बरं का. आणि भरपूर जणांनी कमेंट्समध्ये पण टॉर्चर केलं मित्रांनो.
झाली ना, झाली ना आपली खरेदी.
अनुष्का कसं लय म्हणजे लय पैसे उडवायले, असं तसं हे ते लय बोलत होते. पण जाऊ द्या, कसं असतं घरातलं पहिलं लग्न, त्यामुळं सगळे काय म्हणते शौक जे असतात ना ते पूर्ण करायचे बघा, बाकी काही नाही. आणि असं केलं तरी काय एवढं शौक पूर्ण, मला काही कळतच नाही. जे आता ज्या गरजेच्या वस्तू ज्या घेणं गरजेचं असतं ना, मग त्यामुळं काय एवढं त्याच्यामध्ये. आणि तू तोंड लटकू नको एवढं, तू चहा बनव आपला, जाऊ दे.
तुम्हीच बोलता, तुम्हीच म्हणतात आणि तुम्हीच आधी सांगतात.
जाऊ दे, एवढं नसतं मनावर घ्यायचं रे. थोडी नाराजीपणा झाला बघा तिथं या गोष्टीमुळं, बाकी काही नाही. आणि ज्या काल आम्ही 3 बॅग होत्या ना, त्यात एक बॅग वापस होणार आहे मित्रांनो, त्याचं नका टेन्शन घेऊ तुम्ही. एक बॅग वापस करायची झाली, 2च राहणार आहेत फक्त.
कारण की एक लहान असल्यामुळे माघारी करायची आणि दोन कशामुळे घेतल्या, एक घेतली असती तर लय मागं लागली असती, त्यामुळे दोन घेतल्या.
हा, ती लहान असल्यामुळे त्या मोठ्या 2 आणल्या, परत 2 आणल्या ना. हा, मग त्यामुळे 2 घेतल्या त्या. हा, तसा गोळ झालेला, बाकी काही नाही.
हा, आणि मग एक छोटी मोठी, मग कुठं जवळची जवळ जायचं असेल तर छोटी घेता येईल म्हणलं ना. आता लग्न वगैरे आहे, कुठं कवा ट्रिप काढली बाहेर फिरायला तर 3-3 2-2 सॅकी घेऊन जाण्यात लय कंटाळा येते.
हा बरोबर, आम्ही दरवेळेस सॅकच घेऊन जातो बरं का, त्यामुळे तसा प्रॉब्लेम होतो.
आम्ही मुंबईला गेलो. हां,
पण जाऊ दे, ह्यावेळेस बॅग आहेत. आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये पण खूप काही खास होणार आहे बरं का. पण आधी चहा वगैरे घेऊ द्या, त्याच्यानंतर तुम्हाला जे काही खास होणार आहे ते दाखवतो, पण ते आधी सांगतो पण, कारण की कसं अनुष्काची जी ज्वेलरी असणार आहे थोडीफार लग्नाची घरच्या घरी, ती नवीन काही घ्यायचं बोललेली आहे, बट अजून नवीन काही ज्वेलरीमध्ये काही खरेदी केलेलं नाही आहे बघा आम्ही. बघू 1-2 दिवसात करण्याचा विचार चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहोत आम्ही.
माजलगावला जायचंय, माजलगावला जायचंय आणि घेऊन यायचं आहे.
हां, मग ते तर आहे, तिची ज्वेलरीची खरेदी काही थोडीफार बाकी राहिलेली ती पण करायची आम्हाला. पण जे घरची काही ज्वेलरी आहे तिने कलेक्शन बाजूला काढून ठेवलेले बघा, जे जे घ्यायचे लग्नासाठी ते ते बाजूला काढून ठेवलेले, ते पण तुम्हाला दाखवू. पण अगोदर आधी चहा घेऊ द्या, कारण की सकाळ सकाळी चहा पिल्याशिवाय डोकं चलत नाही असं म्हणतात ना, ते तसं आहे बघा. अंशून मस्त झोपलेला आहे. चिव पण मित्रांनो शाळेत गेलेली आहे, शाळेत सोडलंय मी तिला. आज ती जायचं नको बोलतोय, एवढी भयानक रडत होती ना, लय म्हणजे लय रडत होती. चल तिकडंच.
चला तिकडं. झोपलाय आणि अंशूला बी उठलाय चहा करूस तर.
माझ्याकडनं चुकलं सांगत मित्रांनो, झोपला नव्हता, पप्पाकडे होता तो, उठलेलाच होता अगोदर, अनुष्कानं पप्पाकडे दिला होता त्याला.
मम्मा मम्मा आ मम्मा आ मम्मा, हे घे खारी.
चल टाक खाली पलीकडनं, चल घे चहा. खारी तुला काय खायचं?
मला खारीच घ्यायची.
खारीच खायची आणि चहा सांडाल ते.
मी आणलं आता बिस्किट पुडा, पण कशाला फोडायचा, दोघात एक घेऊ आपण सगळ्यांना.
चला तर या काही सगळ्यांना चहा खारी खायला. चला चहा घेतो आणि परत मी तुम्हाला भेटतो, कारण की तुम्हाला दाखवायची आज अनुष्काची ज्वेलरी. ए पिल्या काय झालं? अय, अय, गुच्छ, गुच्छ,
खारी खायची त्याला, खारी दिसायली समोर त्याला, त्याला काही पण वडा वाटते.
नका नका नका, हा जाऊ दे. तुझं राहतं काय जागा मला सांग ना,
हरपला ना एक सेट चांगलाच हरपला, आता काय करू मी?
कुठे ठेवला होता तू?
बापरे, मी बी मस्त वाटते, ह्याच्यासारखंच आहे माझ्याकडे सारखं.
हम्म?
हा मोत्याचा दरवेळेस घालत असते मी. मला चॉईसच करायचं काय कळाना गेलं, कोणती घेऊ मी कोणती घालू.
परत उद्या वट पौर्णिमा पण आहे, त्याचं काही नियोजन?
त्याचं पण हे का मग त्यासाठी तयारी पण काढायली आणि लग्नासाठी पण आता कसं आधी वटपौर्णिमा आहे ना, तर मग त्यासाठी तयारी करते ना उद्याची. बघा नाही कसं केलंय चिवणे, चिव तर अशी करती, एक सामान माझं नीट होत नाही, का म्हणूनच काढत असेल काय माहिती सारखं. हो का,
जाऊ दे काढ. तू आज काय काय ज्वेलरी दाखवणार आहे तुझी?
माझी ज्वेलरी आहे तेवढी दाखवणार आहे मी, पण मला आज घ्यायची होती नवीन वैष्णवीच्या लग्नासाठी, पण आता ते बघू आम्ही 2-4 दिवसात जाणं झालं तर नक्की घेणार जाऊन तिकडं, म्हणजे घ्यायचीच आहे मला 100%.
लग्न फक्त 10 दिवसावर आहे अजून, म्हणजे खूप म्हणजे खूप जवळ आहे, एक 10 दिवसावर आहे
हां, माझा एक गळ्यातला सेटच हरपलाय अहो. हो का, ह्याच्यामधून असाच होता. हे बघा कसं हे मस्त आहे, ह्याच्यातला मोठा सेट आहे हा, हा सेट आहे त्या, म्हणजे कधीच आहे माहिती आहे का, हा मी जपून ठेवलेला आहे बघा, माझ्या लग्नातला आहे हा सेट,
लग्नामधला. अरे बापरे, इतक्या दिवसाचा
लग्नातला. हा ना, मग ते चांगला राहिला आहे, ते तसे ठेवलेले आहेत मी, कुठं जास्त घालण्यात आले नाहीत ना. हा एक सिंपल, पण आता नको वाटायला, हा मला नको वाटायला येते.
नाही. पण हे आता हे ऑड वाटायला लय लय, हा हे एकदम भंगार वाटायला. कारण काय झालं माहितीये का, ते आहे पण आता नवीन ट्रेंड आलेला आहे, एकदम नाजूक वापरायचं आहे.
पहिल्यांदा हेच चालत होतं ना जास्त करून. हा
आता हे लय ऑड वाटतंय बघा.
अंश, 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 अंश.
हे झटू नको
त्या दिवशी मी हे घेतलं. ओ my God,
आणि त्याला बाजूला, त्याला बाजूला लागन बरं का, त्याला बाजूला ठेव.
कसंच आहे काय माहिती ही एक.
ह्यो जेव्हापासून मित्रांनो रांगायला लागला ना, लय म्हणजे लय बेजार करायला बरं का. आणि आता बसायला पण शिकलाय चांगला.
सोड ना,
ए सोड दे मामाचा
सोड.
पटकन दे, नाही दादाजीकडे नेऊन सोडेल मी हा तुला. चल आपल्या तिकडे जायचं, चल तिकडे जायचं ना आता. आणि त्याला खाली टाक, तो कल जाईन त्याचा.
तर हा एक,
अजून एवढा चांगला बसत नाही मित्रांनो, कल जात त्याचा कधी कधी, पण रांगायला मस्त झाला बघा आता. <laughs>
हा एक घेतलेला आहे मंगळसूत्र आहे, आणि हा एक मोत्याचा आहे. तर मी ह्यातला एकच चॉईस करणार आहे, इतके नाही मी दाखवायले नसते. हा दरवेळेस मी घालते.
आता काढले तू सगळं दाखवत बसणार आहे.
आणि हे मी चिवला घेतलेले त्या दिवशी जत्रेतून, आम्ही जत्रेला गेलो ना तिथून घेतलेले चिवला आमच्या चिवसाठी. छान वाटत ना,
मस्त दिसते की, भारी आहे.
आहे की नाही? आणि हा एक घेतलाय तिला मोठ्याचा, तिला दोन्ही ड्रेसवर घालण्यासाठी, एक त्या ड्रेसवर. तू का म्हणून मला करून द्यायना, काय बघून द्यायना, काय घेऊन द्यायना, काय करून द्यायना? हा धर, हे बघा बांगड्या, ह्या त्या दिवशी आणलेल्या आहे, थोडी मोठी साईज झालती, म्हणजे साईज झालती म्हणून ह्यावेळेस आता बारीक आणले आहे बघ.
हे बघा किती किती परेशान करणार तू आता. ते त्या दिवशी आणलेल्याच बरोबर आहे. त्या दिवशी मोठी साईज झाली मित्रांनो, ती परत वापस केली.
बारीक आणल्या. सोड पिल्या, पिल्या सरक, पिल्या सरक, पिल्या सरक, पिल्या सरक.
तुझी सगळी ज्वेलरी काय नाही, एकदा एकदा सगळी काढून घे बरं का आणू.
परत टेन्शन नको तुझं तुझं पिल्लू.
मी आता उद्याची वड पौर्णिमेची तयारी करते ना. मला उद्या वड पौर्णिमेला हिरव्या कलरच्याच बांगड्या घालायच्या तर.
आणि मित्रांनो, एक सगळ्यांना कमेंट्स पण केल्या होत्या बरं का की मी ड्रेस कसा घ्यावा, काय घ्यावा, यावर कमेंट्स केल्या होत्या.
आणि ह्याच्यातले ह्याच्यामध्ये
तर मित्रांनो, मी डिसाईड केले मी घेणार आहे कुर्ती. बघा, भरपूर जणांनी कुर्ती पण खूप वेळेस सांगितलं, अशी कुर्ती घ्या, तशी कुर्ती घ्या, भरपूर जणांनी सांगितलेलं आहे.
मी हे घालू का हो उद्या सोन्याचं घालण्यापेक्षा? सोन्याचं तर आपण रेग्युलर घालतो, ते बरेच दिवस झालं घातलेलं नाही ना मी.
बघ ना, मस्त आहे का तुझी तुला?
ही घालू का म्हणलं, कारण की मी कधी घातलं नाही ना, बरेच दिवस झालं ना. हे आणलं तसंच आहे, फक्त एकदाच घातलं होतं लग्नामध्ये. आणि त्याच्यावर हे पण सगळं हे सोन्याचं काढावं लागतंय.
बघ तुला काय व्यवस्थित वाटतं ते.
आणि त्याच्यावरलं सेट हो, हे असंच आहे बघा माझं.
तुझ्या मनाने.
ह्याच्यावरला एक सेट होता गळ्याला चिटकून.
आता मला माहिती काय.
हा हा, सापडला आहे बघा, सापडला सापडला सापड सापड सापड.
हे बघ ना, बघ ना ती पोरग आणि बघ ना पोरग.
महायुद्धच येते बाबा आमच्या घरी एक.
हे एवढं बेजार करायला ना, लय म्हणजे लय भयंकर बेजार करायला बघा आता.
आई
तुला जे काढायचं ते काढ म्हटलं का, बाकीचं कशाला काढायला लागलीस? तुला फक्त लग्नासाठी जे जे ज्वेलरी घ्यायची ना ती बाजूला सगळी ठेवून द्या आणू. आणि
मला लग्नामध्ये घ्यायचंच आहे, फक्त मला उद्या वड पौर्णिमेला कोणता घालायचा आहे ते सांगा मला, चॉईस करून सांगा. मी वड पौर्णिमेला ह्याच्यातली कोणती ज्वेलरी घालणार आहे तर, कारण की आता मला वाटतंय हे सगळं आता जुनं झालेलं आहे, तर त्यामुळं मी लग्नामध्ये वेगळंच घेणार आहे. आता लग्न वड पौर्णिमेसाठी हेच घेते ॲडजस्ट करून. तर आता लग्नामध्ये ह्याच्यातलं कानातले
तसं तर मित्रांनो, आम्ही ज्वेलरी कलेक्शनचा खरेदीसाठी जाणार आहे बघा, एक 2-3 दिवसामध्ये जाणार आहे. त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. पण हिला म्हटलं तोपर्यंत घरामध्ये जे आहे तो ते वेअर कर म्हटलं सध्या, त्यामुळे ते चालू आहे तिचं चॉईस करणं.
हे कानातले ए! कारण की कसं आहे माहिती आहे का सगळंच. हां, आता मी वड पौर्णिमेला घातलं ना सगळं माझं सरप्राईजच होणार आहे, त्यामुळे हे बघा
नाही मग ते तर आहेच ना, त्याला काय होणार आहे.
ह्याच्यावरला झुमका कुठे जरा, कानातले पण कोणते घाल,
हे बघा, आता हा वेगळा दिसायला कलरमध्ये बरं का, कारण की थोडं <laughs> लाईट नाही आहे आमची, लाईट गेलेली आहे, म्हणजे एकच बल्ब चालू आहे बघा, इन्व्हर्टरचा एकच बल्ब चालू आहे, त्यामुळे उजाड पण नाही आहे जास्त मध्ये, त्यामुळे तसं आहे बघा.
हेच घालते मी, चॉईस करते उद्याच्या वड.
तुला जी घालायची ती घाल बाबा, मी काही म्हणणार नाही. तर बघा ज्वेलरी कशी वाटते अनुष्का सांगा. एक वेळेस पूर्ण दाखवलेली बरं का, अजून भरपूर काय आहे. एक मागायला आम्ही व्हिडिओ बनवला त्यामध्ये सगळी ज्वेलरी दाखवली होती, पण चला म्हटलं आता हिचं लग्नाचं पण काहीतरी काढायचं राहिलेलं, त्यामुळे म्हटलं चला एक व्हिडिओ घेऊन टाकू आज आपण त्यावर.
लग्नात मला हे नाही घ्यायचं, पण लग्नात मला दुसरीच घ्यायची. ही उद्याच्याला वड पौर्णिमेसाठी मी ज्वेलरी चॉईस करायला लागली. आणि लग्नामध्ये कसं आता थोडंसं वेगळंच पाहिजे, प्रत्येक वेळेला घातलेली घातलेली नको वाटते मला, म्हणजे नको वाटते असं नाही, मला घ्यायची नवी त्या निमित्तानेच होणार आहे मी ना.
नाही बट बट ठीक आहे, ठीक आहे, चला घेऊया आपण, काय अडचण नाही आहे. चला तर बघू आता उद्या वटपौर्णिमा आहे, तर मित्रांनो उद्याची तयारी काय असणार आहे अनुष्काची हे पण आपल्याला पाहायला भेटेल, बरोबर. तर चला मी आता जाऊन येतो रानामध्ये, रानामध्ये जायचं मित्रांनो, कारण कसं पाळी वगैरे मारायची, कापूस पण उगल्याला बघायचा आहे आज. तर चला भेटूया आपण रानामध्ये जाऊन.